हाय हॅलो नमस्ते, मी पूजा फूडी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपल्याला सिमला मिरचीपासून अगदी झटपट होणारी भाजी पाहायची आहे. ही भाजी आज आपण टिफिनसाठी करतोय. झटपट होणारी आहे, त्याचबरोबर भरपूर अशी चविष्टसुद्धा आहे. तर त्यासाठी बघा, इथे मी सिमला मिरची स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे ही सिमला मिरची आपल्याला कट करून घ्यायची आहे. मधल्या ज्या बिया आहेत त्या काढून टाकायच्या, नाहीतर मग त्या दाताखाली टचटच करू शकतात. तर बघा, इथे मी अशा पद्धतीने सिमला मिरची कट करून घेते. खूप मोठी सिमला मिरची कट नाही करायची, त्याचबरोबर अगदीच बारीक नाही, चौकोनी चौकोनी अशा पद्धतीने मी फोडी करून घेणार आहे. तर बघा, इथे मी संपूर्ण सिमला मिरची याच पद्धतीने कट करून घेतलेली आहे. आता आपण लगेचच फोडणीकडे वळूया. तोपर्यंत जर तुम्ही नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन एक सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. इथे कढई ठेवली आहे. कढईमध्ये एक पळी तेल घातलेलं आहे. त्यामध्ये मोहरी आणि जिरं घातलं. जिरं मोहरी छान फुलून द्यायची आहे. त्यानंतर ना आपल्याला यामध्ये बारीक कट केलेला लसूण घालायचा आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही लसूण ठेचून घातलात तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा, लसूण तेलावर थोडा वेळ परतवून घेतला. त्यानंतरनं यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक चौकोन कट करून घेतलेला आहे, तो घालून घेतला. आता कांदासुद्धा आपल्याला छान ट्रान्सपरंट होईपर्यंत तेलावरती परतवून घ्यायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने कांदासुद्धा छान मऊ होईपर्यंत परतायचा आहे. खूप गोल्डन करायचा नाही आहे त्याला, फक्त मऊ होईपर्यंत परतवून घेतला. त्यानंतरनं एक मीडियम साईजचा टोमॅटो छोट्या फोडींमध्ये कट केला आहे बघा, असा चौकोनी, आणि तोसुद्धा यामध्ये घालून घेतला. आता टोमॅटोसुद्धा छान मऊ होईपर्यंत इथे आपण परतवून घेणार आहोत. बघा, टोमॅटो छान मऊ झाला पाहिजे, म्हणजे मग भाजीमध्ये तो खायलासुद्धा छान लागतो. आता काही बेसिक मसाले घालून घेऊयात. सगळ्यात आधी यामध्ये मी हळद घातलेली आहे. त्यानंतरनं आपल्याला गरम मसाला घालायचा आहे अर्धा चमचा, त्याचबरोबर लाल तिखट घालायचं अर्धा चमचा. त्यानंतरनं बेडगी मिरची पावडर घातली आहे मी इथे आणि धना पावडर घातलेली आहे. मसाले खूप बेसिक आहेत. तुम्हाला जर एवढे सगळे मसाले घालायचे नसतील तर फक्त लाल तिखट आणि पनीर मसाला किंवा पावभाजी मसाला घातलात तरीसुद्धा चालेल. बरोबर हळद घाला, इतकेच मसाले घातलेत तरीसुद्धा चालणार आहे. आता इथे बघा, मी सिमला मिरची जी कट करून ठेवली होती ती घालून घेतली आणि हे सगळं एकजीव करून घेऊया. मसाले घातल्यानंतरनं कमीत कमी अर्धा ते एक मिनटं मसाले कांद्यासोबत परतवून घेतले, त्यानंतरच यामध्ये सिमला मिरची ॲड केलेली आहे. आता वरतून चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. सिमला मिरची शिजल्यानंतरनं तशी थोडी कमी होते, त्यामुळे मीठ थोडं बेतात घाला. बघा, मीठ घालून झालं की व्यवस्थित आपण ही हलवून घेऊया. मीठ सगळीकडे लागलं गेलं पाहिजे.
आता झाकण ठेवायचं आहे आणि एक दोन ते तीन मिनटासाठी फक्त वाफ काढून घ्यायची. सिमला मिरची शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, दोन तीन मिनटात आरामात ही सिमला मिरची शिजली जाते. म्हणूनच टिफिनसाठी हा पर्याय उत्तम आहे. आणि अशी चटपटीत केली की मग मुलांसोबत मोठेसुद्धा खातात. तर बघा, इथे सिमला मिरची आपली शिजलेली आहे. शेवटचा जिन्नस आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर बघा, सिमला मिरची अगदी परफेक्ट अशी शिजलेली आहे.
आता आपण यामध्ये दाण्याचा कूट ॲड करूया. दाण्याचा कूट पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण दाण्याचा कूट घातल्यामुळे भाजी खूप जास्त चविष्ट होते, त्यामुळे आवर्जून दाण्याचा कूट घाला. इथे मी छोटे तीन चमचे दाण्याचा कूट घालून घेतला बघा. आता आपण ही एक मिनिटभर छान अशी परतवून घेऊया, म्हणजे कुटालासुद्धा मसाले व्यवस्थित लागले जातील आणि भाजी खायला अजूनच छान लागेल. तर बघा, ही एक मिनिटभर मी भाजी परतवून घेतलेली आहे व्यवस्थित. यामध्ये आपल्याला आता कोथिंबीर घालायची आहे. छान हिरवीगार कोथिंबीर घाला आणि गॅस बंद करा. तर बघा, इथे मी कोथिंबीर घालून घेतली. भाजी पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि ही चटपटीत मस्त अशी सिमला मिरचीची भाजी झालेली आहे. ज्यांना सिमला मिरची आवडत नाही ते सुद्धा अगदी आवडीने खातील याची मी तुम्हाला गॅरंटी देते. या पद्धतीने एकदा नक्कीच सिमला मिरची करून पहा. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून कळवा. नवीन असाल तर प्लीज जाता जाता एक सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि छानशी कमेंटसुद्धा करा. उद्या भेटूया एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.